आम्ही चाललेलो आहोत आमच्या आई माऊलीच्या दर्शनासाठी, आई एकविरेच्या दर्शनासाठी. गाईला पाव घालूया. हे बघा, श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आमचा एक नवीन व्हिडिओ असणार आहे, तो म्हणजे Travelling चा व्हिडिओ असणार आहे. तिकडे निकिताची तयारी चालू आहे, जान्हवी भार्गवी सुद्धा <laughs> तयार होऊन राहिलेले आहेत. आम्ही चाललेलो आहोत आमच्या आई माऊलीच्या दर्शनासाठी, आई एकविरेच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. आणि आम्ही एवढेच नाही आहोत, अजून मेंबर्स सुद्धा आहेत आमच्यासोबत. आणि कोण कोण मेंबर्स आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आम्ही आई माऊलीच्या दर्शनासाठी कशासाठी जातोय ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. आणि चला आई माऊलीच्या आपल्या दर्शनासाठी, आई एकविरा माऊलीचा,
उदो उदो.
आई माऊलीचा उदो उदो. चला आई एकविरेच्या दर्शनासाठी आम्ही निघालेलो आहोत, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. चला आता गाडी इथे येणार आहे आणि पाऊस आहे आज, त्याच्यामुळे आम्हाला छत्र्या घ्याव्या लागल्यात. भार्गवी, निकिता आणि जान्हवी आता गाडीची वाट पाहत आहेत. गाडी आता गावातून येणार आहे. पाऊस आहे आज, काल पण भरपूर पाऊस होता. चला आमची एकविरा आईची टूर, माऊलीचं दर्शन होणार आहे एकविरा माऊलीचं आमच्या. आणि ते कशासाठी चाललो आहोत आम्ही ते तिकडेच तुम्हाला माहिती पडेल. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. पुढे पुढे आम्ही एकविरा माऊलीचं दर्शन करण्यासाठी कशासाठी जातोय ते. नाला सोपारा गेली, यांना वाटलं आपली गाडी आली काय. येईल येईल आता. थोडं 5-10 मिनटं आम्ही इथे उभे राहिलो आहोत, गाडी काय अजून आलेली नाही आहे. त्याच्यामुळे जान्हवी भार्गवीमध्ये उत्सुकता आहे की कधी गाडी येईल ती. जान्हवी, आज पाऊस आहे, भिजायला लागणार आहे तुला आज.
हो.
हां. आणि फायनली आपली गाडी येते, ही बघा आलेली आहे गाडी, हरिहरेश्वर दर्शन. ही बघा आपली गाडी आलेली आहे आणि आपले मेंबर्स बसलेले आहेत. चला सामान घेऊया आपण. चला, ही आपली हरिहरेश्वर दर्शन, वैभव बोरकर आणि आपले सोबत असणार आहेत संदीप भाऊ आपल्यासोबत. चला आई एकविरेचं आज छान असं दर्शन होणार आहे आपल्याला.
चला गाडीमध्ये जाऊया आणि कोण कोण मेंबर्स आहेत तुम्हाला पाहायला मिळतील. संदीप भाऊ आपल्यासोबत असणार आहेत 2 दिवस. आणि कुठेही जाताना आपण म्हणतो काय, गणपती बाप्पा. आमचे मेंबर्स तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत. मेघराज, जयू आणि प्रथमेश या साईडला बसलेला आहे. अरे आपल्यासोबत सगळेजण आहेत. हे बघा कोण कोण आहेत आपल्यासोबत मेंबर्स.
चला Ekvira darshan घेऊया.
चला एकविरा माऊलीचं दर्शन आज आपल्याला होणार आहे. ही सगळी आपली फॅमिली आहे. माणगावपर्यंत आपण पोचलेलो आहोत आणि पेट्रोलला थांबलेलो आहोत. इथे पेट्रोल भरतोय आपण. आणि आपले मेंबर्स नाचत होते आता गाडीमध्ये आणि मी दाखवतो आपल्याला. बाबा उतरते वाटतं. या आपले मेंबर्स मी दाखवतो आपल्याला. हे बघा, हे नाचत होते आता आणि नाचून नाचून आता दमलेत. हे बघा
कोणाचं आहे ते?
सगळेजण आता नाचून बसलेले आहेत आणि छान पाऊस पण चालू झालेला आहे. माणगावमध्ये भरपूर पाऊस पण पडतोय. श्रीवर्धनमध्ये काल भरपूर होता. हे माणगावचं पेट्रोल पंप आहे, शेजारीच मारुतीचं शोरूम सुद्धा आहे, मारुती सुझुकीचं. आणि आपली ट्रॅव्हलर श्री हरिहरेश्वर दर्शन. आपले मित्र आहेत वैभव बोरकर, यांची ही ट्रॅव्हलर आहे. चला आता पेट्रोल भरल्यानंतर आपण वाकण फाट्याला जाणार आहोत. पाली फाटा जो आहे तिथे आपले मेंबर्स आपली वाट बघतायत, त्यांना घेऊन आपण पुढे निघणार आहोत. पाली, खोपोली आणि लोणावळा मार्गे आई एकविरा माऊलीच्या कार्ले गावामध्ये. चला, मुंबई गोवा हायवेला लागून असलेला हा वाकण फाटा, इथूनच आपण पालीला खोपोली मार्गे लोणावळा आणि कार्ले गावात जातो. आणि या ठिकाणी आपण नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत, जयंता हॉटेल. पाऊस तर आता थोडा रिमझिम रिमझिम करतोय. आणि या ठिकाणी आपल्या बाबांना सुद्धा मिक्स भजी आवडते. आम्ही कधी आलो तर हॉटेल जयंताजवळ थांबतो. गाईचं पण दर्शन झालेलं आहे.
आणि आपले मेंबर्स या ठिकाणी बसलेले आहेत सगळे. हे बघा, मिक्स भजी, सगळ्यांनी मिक्स भजी घेतलेली आहे.
सर्वांनी मिक्स
जान्हवी, श्रावणी काय खातेस? भजी. <laughs> आणि संदीप भाऊ या ठिकाणी आहेत. हे बघा, संदीप भाऊनी पण मिक्स भजी आणि मिसळ याच्यावर ताव मारलेला आहे. आपण गाईला पाव घालूया. हे बघा, अरे वा, गाईचं दर्शन आपल्याला छान झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण छान पाव पण दिलेले आहेत गाईला. छान असं हे नाश्ता करण्यासाठी हे हॉटेल आहे, हॉटेल जयंता. आणि याला लागूनच आजूबाजूला सुद्धा हॉटेल्स आहेत. यांचा नाश्ता चालू आहे आणि ज्यांची वाट पाहत होतो आम्ही ते आमचे मेंबर्स आलेले आहेत अलिबागवरनं. आणि आमची ज्येष्ठा पण आलेली आहे. ई बघा, ज्येष्ठा, धनो आणि आमचे साडू. हे बघा, साडू पण आलेले आहेत. आणि यांना घेऊनच आपल्याला आता एकविरा माऊलीला जायचं आहे, एकविरा माऊलीच्या दर्शनासाठी. चला आता हे सुद्धा नाश्ता करतील आणि आता आपण इथून निघणार आहोत, ते डायरेक्ट आपण कार्ले गावात भेटणार आहोत. नाश्ता करून आपण सगळे मेंबर्स पुन्हा एकदा गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि आपली ज्येष्ठा आलेली आहे अलिबागवरनं. आई बघा, ज्येष्ठा आणि सगळेजण बसलेले आहेत बघा. मोरया. चला, आपण ज्यांच्यासाठी थांबलेलो होतो इथे ते आपले साडू आणि आपली धनो. हे बघा, हे सुद्धा अलिबागवरनं आलेले आहेत आणि आपली पूर्ण फॅमिली आता खोपोली लोणावळा मार्गे एकविरा आईच्या दर्शनाला निघालेली आहे. आता आपण भेटणार आहोत कार्ले गावात. माऊलीच्या दर्शनाला तर चाललेलो आहोत, पण प्रथम आम्ही दर्शन घेतोय श्री बल्लाळेश्वराचं. आपण पाली येथील श्री बल्लाळेश्वर मंदिराजवळ थांबलेलो आहोत. चला, आपली फॅमिली पुढे गेलेली आहे आता. आणि इथे आपल्याला आपल्या श्रीवर्धनचे संदीप भाऊ दिसत आहेत. संदीप भाऊ केळसकर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं दुकान आहे ना इथे?
हा दुकान आहे अगरबत्तीचा.
अगरबत्तीचं दुकान आहे. हे बघा. चला, संदीप भाऊंना आपण आता भेटलेलो आहोत. आणि श्रीवर्धनमध्ये पण पाऊस आहे आज, पालीमध्ये भरपूर पाऊस आहे.
पाऊस आहे.
<laughs> तुमच्या दुकानाचं काम चालू आहे वाटतं?
काम चालू आहे दुकान.
काम चालू आहे बघा दुकानाचं. आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या इकडचे कोकणी पापड दिसत आहेत आणि कोकण मेवा, पालीतलं कोकण मेवा. आणि हे सुद्धा सांगतात आम्ही श्रीवर्धनचेच आहोत. आणि कोण जोशी ना, आणि आपले श्रेयस जोशी आहेत, त्यांच्या आत्या आहेत या. हे त्यांचं कोकणी फूड्स, कोकणी मेवा या ठिकाणी आपल्याला मिळेल. पालीला केव्हाही आलात तर कोकणी फूडला भेट द्या. आणि आपले श्रीवर्धनच्याच सगळ्या वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील, जसे की काजू आणि कोकम सरबत वगैरे पाहिजे असेल, आंबा पोळी, तर छान असं हे यांचं दुकान आहे.
चला, आपले मेंबर्स पुढे गेलेले आहेत, आता आमचे मेंबर्स पुढे गेलेले आहेत दर्शनाला आणि तिथून आम्ही कार्लेला जाणार आहोत एकविरा माऊलीच्या दर्शनाला. चला, छान आपल्याला भेटलेले आहेत आपले मेंबर श्रीवर्धनकर. या ठिकाणी धुंडी विनायकाचं आपल्याला दर्शन होणार आहे. इकडे आपले मेंबर्स गेलेले आहेत सगळे आणि प्रथम आपण श्री गणपती बाप्पा धुंडी विनायकाचं दर्शन करतोय. श्री चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. श्री गणपती बाप्पा धुंडी विनायक आपल्याला श्री बल्लाळेश्वर पाळीमध्ये आपल्याला त्यांचं दर्शन झालेलं आहे. चला आता आपण बल्लाळेश्वराचं दर्शन करूया.
ऐश्वर्य यश विद्यां कामना सौहृदं शरीर आरोग्य प्राप्तम विवाह योग प्रीत्यर्थ अद्य दिने प्रार्थनापूर्वक नमस्कार समर्पयामि. नमस्ते मंगलमूर्ती.
चला चला, देवाकडे मन लावा. देवाकडे मन लावा.
चला, छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे श्री बल्लाळेश्वराचं आणि आता आपण दर्शन करून आपण आई माऊलीच्या दर्शनाला निघालेलो आहोत. आपल्याला पालीगावसुद्धा पाहायला मिळालं आणि छान श्री गणेशाचं दर्शन आता झालेलं आहे. भाविक येत आहेत, पावसाळा जरी असला तरी दूरदूरून भाविक या ठिकाणी येतच आहेत. आणि बोला श्री गणपती बाप्पा आई माऊलीचा. चला निघूया आपण आता कार्ले गावाला.
खोपोलीत आलेलो आहोत आपण आणि खोपोलीचा काही भाग आपल्याला पाहायला मिळतोय बघा. आपण छत्रपती शिवाजी चौकातून टर्न घेऊन राईट साईडने आता लोणावळ्याच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. लोणावळा झाल्यानंतर कार्लेगाव आणि आपली माऊलींचं स्थान जे कार्लेगाव आहे त्या ठिकाणी आपण वस्ती करणार आहोत आज. चला आपण आता पोचलेलो आहोत श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान, वेहेरगाव, कार्ला, लोणावळा. चला आपण आता प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत आई एकविरा माऊलीच्या. श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान कार्ला. चला प्रवेश केलेला आहे आपण आई माऊलीचा. प्रत्येक जण आता झोपलेला होता आणि आता उठलेले आहेत सगळेजण. कार्ले गावात आपण आलेलो आहोत आणि आता आपण रूमवर पहिले जाणार आहोत. चला आपली रूम आता आपण बुकिंग केलेली होती तिथेच आलेलो आहोत आणि हिराई निवासमध्ये आलेलो आहोत. या बघा आल्या आल्या झोपाळ्यावर वगैरे बसलेले आहेत आणि आपल्या माऊलीचं आई एकविरा माऊलीचं आता इथे सुद्धा आपल्याला दर्शन होणार आहे. आई माऊलीचा उदो उदो. चला आई माऊलीचं दर्शन झालेलं आहे हिराई निवासमध्ये आणि इथे आपली रूम आहे, बुकिंग केलं आहे आणि इथे सगळ्या रूम्स फुल आहेत आज. चला आपण रूम नंबर 9 मध्ये आलेलो आहोत आणि इकडे बघा यांचं चहा पाणी चालू झालेलं आहे. सगळे फ्रेश होऊन आता चहा वगैरे केलेली आहे. इथे आपण शेगडी वगैरे आणलेली आहे येताना. आणि सासूबाई काय म्हणतात, चहा घ्यायला या. बघा, चहा वगैरे केलेली आहे. आणि इकडे निकिता ज्येष्ठाला खेळवते. ही बघा ज्येष्ठ झोपले काय?
झोपते झोपते.
झोपते, जागी आहे. हा ज्येष्ठा पण आज आई माऊलीचं दर्शन घेणार आहे. बघा आता आपण माऊलीच्या पायथ्यापाशी जाणार आहोत. जे पायथ्याला आई एकविरा माऊलीचं जे मंदिर आहे तिथे पहिल्यांदा जाणार आहोत, दर्शन करणार आहोत. आणि तुम्हाला समजेलच आम्ही आई माऊलीच्या या दर्शनासाठी सर्व फॅमिली कशासाठी आलेलो आहोत ते. आता संध्याकाळ होत आलेली आहे. आपले सगळे मेंबर्स बाहेर पण आहेत, बाहेर सुद्धा एन्जॉय करतात सगळेजण. आता लहान कंपनींचं चहा पाणी झालं तर आपण मार्केटमध्ये जाणार आहोत आणि वेहेरगावाची आई एकविरा माऊली जी पायथ्यापाशी आहे तिचं आपल्याला दर्शन होणार आहे आता. चला आम्ही रूममधनं फ्रेश झालेलो आहोत आणि आई एकविरा माऊलीचं हे प्रवेशद्वार वेहेरगाव आणि आम्ही आता पायथ्यापाशी जाणार आहोत. सगळेजण आता फ्रेश होऊन वेहेरगावाच्या पायथ्यापाशी जे आई माऊलीचं मंदिर आहे तिचं दर्शन करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. चला निघूया आपण.
छान असं आई माऊलीचं आपल्याला दर्शन होत आहे. हे जे शक्तिपीठ आहे, हे पायथ्याचं जे मंदिर आई माऊलीचं आहे ते आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला छान अशी गर्दी सुद्धा पाहायला मिळते. भाविक हे वेगवेगळ्या ठिकाणाहून, म्हणजे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर वेगवेगळ्या ठिकाणाहून आई माऊलीचा, आई एकविरा माऊलीचा. चला आपण सुद्धा आई माऊलीचा जय जयकार केलेला आहे. आणि हे भाविक आपल्याला पाहायला मिळत आहेत आपल्या महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले हे भाविक. आणि आमच्या आगरी कोळीत नाही तर महाराष्ट्राचं हे दैवत असलेलं आपलं हे आई एकविरा माऊलीचं मंदिर आणि हे शक्तिपीठ पायथ्याजवळचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. छान असं दर्शन सगळ्यांनी घेतलेलं आहे, आपल्या पूर्ण फॅमिलीने घेतलेलं आहे. आपण बाहेर सुद्धा जाऊया आणि बाहेर सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला दर्शन झालंय पायथा आई ekvira माऊलीचं हे पायथा मंदिर आहे वेहरगाव कारल्याचं. छान असं दर्शन झालेलं आहे आणि आपला जीवना कोळीवाड्यातले सगळे मेंबर्स आपल्याला इथे दिसलेले आहेत बघा. छान. आणि प्रसाद सुद्धा आहे आणि प्रसाद इथे 2 दिवस आहे आणि दरवर्षी भावेश पण आहेत काय, भावेशजी पण आहेत आणि सगळे आपले हे नातेवाईक आपल्या आईच्या या दर्शनासाठी आलेले आहेत. दरवर्षी येत असतात दर्शनाला. आपली पूर्ण फॅमिली आता या ठिकाणी खरेदी सुद्धा करते. आम्ही उद्या सकाळी पहाटेच आई माऊलीच्या दर्शनाला जाणार आहोत वरच्या ठिकाणी आणि आपल्याला पाहायला मिळेल की आम्ही aai ekvira माऊलीच्या दर्शनाला दरवर्षी तर येतो, पण यावर्षी आणि आज का आलेलो आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आज आपण छान असं दर्शन घेतलेलं आहे aai ekvira माऊलीचं पायथ्या मंदिराचं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई माऊलीचा, aai ekvira माऊलीचा, aai ekvira माऊलीचा उदो उदो.